वरून आले. माझं नाव रेखा पाटील.
तर इथं जो भगिनीवर हल्ला झाला त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमची?
या ठिकाणी शांततेत उपोषण चालू असताना अगदी शिस्तप्रिय पद्धतीनं उपोषण चालू होतं, परंतु फक्त एका टरबुजाच्या आदेशाने या ठिकाणी आम्हा माऊलीवर लाठीचार्ज करण्यात आला. या ठिकाणी वृद्ध महिला होत्या, ती 80 वर्ष 90 वर्षाच्या या ठिकाणी आजीबाई होत्या, लहान लहान छोटे छोटे मुलं होते आणि ते अतिशय शांत चित्तानं त्यांनी उपोषण करत होते, परंतु अचानक लाठीचार्ज केला आणि अनेकांचे डोके फोडले. त्यांनी अक्षरशः गोळीबार केला. अक्षरशः आमच्या महिला अशा धारातीर्थी पडल्या. आणि आजची जी सभा आहे त्या टरबूजाला आजच्या सभेतून आमचं एक प्रत्युत्तर आहे, आमचा एक लढा आहे की टरबुजा, तुझी ही आजची सभा बघून तुझी झोप उडाली पाहिजे. आणि
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पहिले शेती
छत्रपती शिवाजी महाराज की.
या अगोदर
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक तर माझ्या शेतकरी बांधवाकडे शेती राहिली नाही, तुटपुंजी शेती राहिली, निसर्ग साथ देत नाही, पीक तोंडाला आले की अतिवृष्टी होते किंवा पाण्याचं प्रमाण कमी होते, दुबारा पेरणी होते, ते एकतर त्यांची पोटाची खळगी भरत नाही. माझा मायबाप उपाशी राहून लेकरांना शिकवतो, शिकून तो 95% 98% मार्क घेऊन कुठेही लागत नाही, कारण का आरक्षण नाही. आणि 50% असणारा SC कास्टवाला, अदर कास्टवाला त्या ठिकाणी नोकरीला लागतो आणि 98% 99% घेऊन हा गरीब असतो. आणि अशा याच्यामुळे त्याची मानसिकता ही बिघडून चाललेली आहे. आणि जेव्हा एखादी ओपनची जागा असते तेव्हा सगळे आरक्षणवाले जे सगळे SC ST candidate आहेत ते त्यांचं कास्ट सर्टिफिकेट काढायलेत आणि आम्ही ओपन आहोत असं दाखवायलेत. मग आमच्या लेकरांनी जायचं कुठं? ओपनमध्ये जायचं का OBC मध्ये जायचं का ST मध्ये जायचं? 94 पर्यंत आमचं आरक्षण होतं, परंतु आमचा हा घाणाघात, आमच्यावर हा घात करून आमचं आरक्षण काढून घेतलेलं आहे. परंतु आमची आजची सभा म्हणजे ऐतिहासिक सभा आहे. आतापर्यंत आम्ही 58 मोर्चे काढले अतिशय शांततेने. आमचे 50च्या जवळपास बंधू बलिदान दिलेलं आहे आणि आमचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यांच्या छाताडावर बसून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमच्यावर जो अन्याय केला त्या अन्यायाचा आम्ही न्याय मागितल्याशिवाय शांत बसणार नाही. आतापर्यंत आम्ही शांततेत आरक्षण पडलं केलं, परंतु यापुढे आम्ही सर्व महिला तलवारी घेऊन मैदानात उतरण्यास तयार आहोत. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
अशा पद्धतीनं या ताईने आपली जी भावना आहे तर ती भावना व्यक्त केली. तसेच मी या ताईला विचारतो की मराठा समाजाला आज आरक्षणाची गरज काय आहे?
मराठा समाजाला आरक्षणाची गरज यामुळे, कारण युवा पिढी, जे यूथ्स आहेत त्यांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये भरत्या होत नाहीत, भरत्या खूप कमी आहेत. इतर समाजाला कमी टक्के असून त्यांच्या सीट्स ऑलरेडी रिझर्वड असतात. त्यामुळे जे आपला समाज आहे, ओपन समाज आहे, त्यांना जास्त टक्केवारी असूनही तो नोकरीला लागत नाही, तो पाठीमागच राहतो, तो अनएम्प्लॉईड राहतो. सगळे जे इतर समाजाचे आहेत तेच लोक समोर जातात. मग आपल्यालाही समोर जाण्यासाठी आपल्याला आरक्षणाची खूप गरज आहे आणि आम्ही हक्क मागण्यासाठी इथं आलोत आणि आम्ही आमचा हक्क घेऊन जाणारच आहोत. एक मराठा.
आजी, तुम्ही इथं आलात, तुम्हाला वाटतं का सरकार आरक्षण देईन का?
हा, घेतल्याशिवाय राहायचं नाही आम्ही आरक्षण. आम्हाला आमच्या मुलाबाळाला, लेकराला, नातवाला, मुलं याला आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचं काहीच हे नाही, पण हे नेते
आपलं उत्पन्न बी पण कमी झालं, त्याच्यामुळे गरज आहे.
उत्पन्न आम्हाला काही कमी नाही, हेच नाही, आम्हाला काहीच भेटत नाही. आमची शेती पिकत नाही, काही नाही, काही नाही. आमचे लेकरं शिकून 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 आम्ही बोर झालेलो माणसं आहेत आणि आम्हाला आरक्षण पाहिजेच. दुसरं काहीच आमचा लढा नाही आमच्या मराठ्याचा, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, एवढंच विनंती तुम्हाला.
आजी, इथं मनोज दादाच्या आई आलेल्या आहेत आणि तिच्या पोटी कसा वाघ जन्माला, तर त्यांच्याबद्दल थोडं दोन शब्द बोला.
हा, आम्ही लाठीचार्ज खाल्ला, आम्ही मारा खाल्ले, पण आम्हाला हे एवढं आरक्षण पाहिजे. आम्ही त्यांच्या पाठीशी उभं आहे.
आणि मनोज दादाच्या आईला काही धन्यवाद, असा पुत्र जन्माला म्हणून.
असं मनुष्य जणेल त्या आईच्या आलेले आहेत, मुलगी आलेली आहे, त्यांचा आपला धन्यवाद.
बोलतो. त्या इथं आले.
जिजाबाई आलेली मनोज पाटलाची आई म्हणजे जिजाबाई, जिजाबाई शिवाजीची आई. त्या शिवाजीच्या पाठीमागा मनोज जरांगे ते ही शिवाजीच ठरवून घ्यायचे मराठ्यांनी, एवढीच विनंती. आणि आरक्षण आमच्या हक्काचं आहे, एवढंच द्या.